आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बीडच्या गुन्हेगारी विश्वातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. अमळनेर येथे पाच जणांवर किरकोळ कारणावरून प्राणघातक हल्ला करण्यात आला असून यातील चार जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. उभ्या पिकात ट्रॅक्टर का घातला असा जाब विचारत लाट्या कुऱ्हाडीनं हा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये दोन वृद्धांसह इतर तिघे जण जखमी असून एका महिलेचाही यात समावेश आहे. दरम्यान या प्रकरणी अमळनेर पोलीस ठाण्यात पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली असून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.